मित्रांनो, तुमच्याकडे जर जुने कांदा बियाणे असेल आणि त्याचबरोबर जुनं कांदा बियाणं जर तुम्हाला टाकायचं असेल, नर्सरी जर तयार करायची असेल तर जुने कांदा बियाणे शंभर टक्के जर्मिनेशन होण्याकरिता काय प्रयोग केला पाहिजे, त्यासाठी कोणतं बुरशीनाशक, त्याचबरोबर शंभर टक्के बियाणं जर्मिनेशन होण्याकरिता कोणकोणत्या औषधांचा आपण वापर करू शकतो, त्याचबरोबर ते बियाणं टाकण्याची पद्धत काय असावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एकंदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, जुने कांदा बियाणाचा जर विचार केला तर इतर बियाणाच्या तुलनेत, नव्या बियाणाच्या तुलनेत त्याचं जर्मिनेशन हे कमी होत असतं. जर मित्रांनो त्यावर योग्य प्रयोग करून योग्य वेळेवर योग्य प्रकारे जर आपण त्या बियाणावर बीज प्रक्रिया जर केली तर शंभर टक्के जुने कांदा बियाणे देखील आपण जर्मिनेशन करू शकतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुने कांदा बियाणे टाकत असताना त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर्मिनेटरचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, जे तुमचं जुनं कांदा बियाणं आहे त्याला अंकुरित करण्याकरिता जर्मिनेटर हे चांगल्या प्रकारे प्रतिसाद हे देत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर्मिनेटरचा याच्यामध्ये वापर करायचा आहे. तर मित्रांनो, याचा जर्मिनेटरमध्ये वापर करत असताना वापर कसा करावा? मित्रांनो, जे तुमचे जुने कांदा बियाणे आहे ते कांदा बियाणे तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये लागत आहे ते पूर्णपणे व्यवस्थितपणे एका साईडला काढून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये जर्मिनेटर तुम्हाला बावस्कर टेक्नॉलॉजीचं जे जर्मिनेटर येतं ते जर्मिनेटर तुम्हाला बाजारातून विकत आणायचं आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो अडीचशे एम एल दोन ते तीन पायलीसाठी तुम्हाला ते जर्मिनेटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाणी साधारणतः कमी घ्या आणि एक दीड लिटर दोन लिटरपर्यंत पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला ते बियाणं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते जर्मिनेटर अडीचशे एम एल पर्यंत दोन तीन पायलीसाठी टाकून टाकून घेतल्यानंतर पूर्णपणे ते बियाणं तुम्हाला चार तासापर्यंत पाण्यामध्ये व्यवस्थितपणे भिजवून घ्यायचं आहे. मित्रांनो, चार तासापर्यंत जर चांगल्या प्रकारे जर्मिनेटरमध्ये जर ते बियाणं कांद्याचं तुम्ही जर भिजवलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रतिसाद हा मिळणार आहे. भिजवून घेतल्यानंतर मित्रांनो चार तासानंतर ते बियाणं वरती काढायचं. हे वरती काढून घरामध्ये फॅन वगैरे लावून तुम्ही ते थोडंसं वारून घ्या. वारून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बी एस एफ कंपनीचं जे प्रियाक्झर नावाने जे बुरशीनाशक येतं ते मित्रांनो त्याचा तुम्हाला त्याच्यामध्ये बीज प्रक्रियेसाठी वापर करायचा आहे. बीज प्रक्रियेसाठी वापर करत असताना प्रियाक्झर बुरशीनाशक अडीच ते तीन एम एल पर्यंत प्रति एक किलो बियाणाकरिता घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे त्याला व्यवस्थितपणे चोळून घ्या. जोपर्यंत बियाणं वाळत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला प्रियाक्झर वापरू नका. वारल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही फॅन वगैरे लावतात, फॅनमध्ये वारल्यानंतर त्या बियाणाला तुम्हाला प्रियाक्झर नावाचं बुरशीनाशक व्यवस्थितपणे चोळून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या पद्धतीने रेग्युलर कांदा बियाणं हे जमिनीत टाकत असतो त्या पद्धतीने टाकून व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर्मिनेटर आणि प्रियाक्झर याचं चांगल्या प्रकारे कॉम्बिनेशन झाल्यानंतर चांगल्या प्रकारे तुम्हाला इतर बियाणाच्या तुलनेत हा जो प्रयोग केला आहे या प्रयोगामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला बियाणं हे जर्मिनेशन झालेलं बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो, जुने कांदा बियाणे असेल तर तुम्ही असा प्रयोग शंभर टक्के करू शकता, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.